श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. 21 जुलैला रविवारी गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेनिमित्त आपण सर्वांनी 21 दिवसांची, 11 दिवसांची वेगवेगळी सेवा ही करायला सुरुवात केलेलीच असेल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण हीच माहिती देणार आहे की गुरुपौर्णिमा ही आपण आपल्या घरी कशी साजरी करावी, स्वामी महाराजांच्या मूर्तीवर किंवा फोटोवर अभिषेक हा कसा करावा आणि त्याचबरोबर अभिषेक करताना कोणत्या स्तोत्र आणि मंत्रांचं पठण आपल्याला या दिवशी करायचं आहे आणि या दिवशी स्वामी महाराजांना आपल्याला कोणत्या पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि गुरुपौर्णिमेबद्दलची ही विशेष माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजेच तुम्हाला गुरुपौर्णिमेची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मिळेल. आणि तसंच गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला स्वामी महाराजांना आपलं गुरुपद हे द्यायचं आहे आणि गुरुपद हे कसं द्यावं याबद्दलची माहिती देणारा व्हिडिओसुद्धा मी यापुढे आपल्या चॅनलवर टाकणार आहे. त्यामुळे स्वामी महाराजांना आपण गुरुपद हे कसं द्यावं हे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, म्हणजेच येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गुरुपौर्णिमेबद्दलची माहिती आणि स्वामी महाराजांना गुरुपद हे कसं द्यावं याबद्दलची माहितीही नक्की मिळेल. चला तर मग आता आपण जाणून घेऊया की गुरुपौर्णिमा ही आपण आपल्या घरी कशी साजरी करायची आहे आणि स्वामींच्या मूर्तीवर, फोटोवर अभिषेक हा कसा करायचा आहे. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये गुरूंचं स्थान हे अनन्यसाधारण असं आहे आणि आपण आपल्या स्वामी महाराजांना गुरुपद देऊन आपल्या संपूर्ण आयुष्याचा, संसाराचा कारभार हा त्यांच्या हातामध्ये सोपवत असतो. स्वामींना एकदा का आपण गुरुपद हे दिलं तर त्या वेळापासूनच स्वामी समर्थ महाराज आपला सर्व योगक्षेम हा चालवत असतात. स्वामींना आपण गुरु मानल्यापासूनच स्वामी महाराज आपल्याला पदोपदी संकटातून सावरत असतात आणि वेळोवेळी आपल्याला संकटातून बाहेर निघण्याचा मार्ग हा दाखवत असतात. म्हणून तुम्ही सुद्धा जर अजूनही स्वामींना आपलं गुरुपद हे दिलं नसेल तर या गुरुपौर्णिमेला स्वामी महाराजांना आपलं गुरुपद हे नक्की द्या. आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी गुरुपौर्णिमा हा दिवस अगदी आनंदाचा आणि उत्साहाचा असा दिवस आहे. आपल्या स्वामी महाराजांप्रती, आपल्या गुरूंप्रती आदर व्यक्त करण्याचा, कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. अगदी दररोज इतर वेळेस आपण स्वामी समर्थ महाराजांना आपल्या अडचणी, दुःख, संकट सांगत असतो आणि नेहमी काही ना काहीतरी आपण स्वामी महाराजांकडे मागतच असतो. आपण स्वामी महाराजांकडे मागतच असतो आणि स्वामी महाराज आपल्याला देतच असतात. आणि म्हणूनच गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामी समर्थ महाराजांच्या प्रती, आपल्या गुरूंच्या प्रती आपल्याला कृतज्ञताही व्यक्त करायची आहे आणि स्वामींची सेवा करायची आहे. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर सकाळी लवकर उठून आपली सकाळची प्रातःकाळाची जी काही नित्यकर्म आहे ती आटपायची आहे. शुद्ध शुचिर्भूत होऊन आपली नेहमीची देवपूजा करायची आहे आणि त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. तुमच्याकडे स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे आणि हा अभिषेक तुम्ही पाण्याने करू शकतात किंवा पंचामृताने करू शकतात किंवा तुम्हाला ज्या कोणत्याही गोष्टीने, ज्या कोणत्याही पदार्थाने स्वामी समर्थ महाराजांचा अभिषेक हा करायचा असेल त्याने तुम्ही अभिषेक हा करू शकतात. एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे की गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण काळ्या रंगाचे कपडे घालून स्वामी समर्थ महाराजांची कोणतीच सेवाही करायची नाहीये. स्वामी महाराजांची कोणती सेवा करत असताना किंवा आपल्या देवांची सेवा करत असताना आपल्याला कधीही काळ्या रंगाचे कपडे घालून सेवाही करायची नसते. त्यामुळे या दिवशी सुद्धा तुम्ही काळ्या रंगाचे कपडे घालून सेवा करू नका. तुमच्याकडे स्वामी महाराजांची जी कुठलीही मूर्ती असेल ती मूर्ती तुम्हाला तांबणामध्ये ठेवायची आहे आणि त्याच तांबणामध्ये आपल्याला एक अभिषेक पात्र गळती जी आहे ती ठेवायची आहे. आणि ही गळती आपल्याला अशा पद्धतीने ठेवायची आहे की जेणेकरून स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवर अखंड अभिषेक हा सुरू राहील. आणि हा अभिषेक सुरू असताना आपल्याला सर्वात प्रथम गणपती अथर्वशीर्ष हे पठण करायचं आहे. एक वेळा गणपती अथर्वशीर्ष पठण करायचं आहे आणि फलश्रुती जी काही आहे ती आपल्याला पठण करायची नाही आहे. गणपती अथर्वशीर्षाचं एक वेळा पठण करून झाल्यानंतर आपल्याला एक वेळा पुरुषसूक्त हे पठण करायचं आहे आणि त्यानंतर श्रीसूक्त हे एक वेळा पठण करायचं आहे आणि तसंच पवमान सूक्तसुद्धा आपल्याला एक वेळेस पठण करायचं आहे. आणि जर तुम्हाला पुरुषसूक्त आणि श्रीसूक्त हे 16 वेळा पठण करायला शक्य होत असेल तर तुम्ही त्याप्रमाणे सुद्धा ते 16 वेळा पठण करून स्वामी समर्थ महाराजांचा अभिषेक हा करू शकतात. आणि जर वेळेअभावी शक्य नसेल तर तुम्ही एक एक वेळा पठण केलं तरीसुद्धा चालेल. हे पुरुषसूक्त, स्त्रीसूक्त आणि पवमान सूक्त नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे आणि तिथे बघून तुम्ही हे पठण करायचं आहे. आणि जर तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक नसेल तर तुम्ही यूट्यूबला सर्च करून त्याप्रमाणे सुद्धा यूट्यूबला लावून ही सेवा करू शकतात. नाहीतर गुगलवर सर्च करून त्याची PDF download करून त्याप्रमाणे तुम्ही पठण करून ही सेवा करू शकतात. एक वेळा गणपती अथर्वशीर्ष, एक वेळा पुरुषसूक्त आणि एक वेळा श्रीसूक्ताचं पठण करून झाल्यानंतर एक वेळा पवमान सूक्ताचं पठण करायचं आहे. आणि त्यानंतर रामरक्षा स्तोत्राचे पहिले 1 ते 9 ओव्या ज्या काही आहेत त्या आपल्याला पठण करायच्या आहेत. रामरक्षा स्तोत्राच्या फक्त पहिल्या 1 ते 9 ओव्याच आपल्याला पठण करायच्या आहेत. तर ही सगळी स्तोत्र आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचा अभिषेक करत असताना म्हणायची आहेत. तर या पद्धतीने अभिषेक करून झाल्यानंतर स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती ही आपल्याला सगळी स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि त्यानंतर स्वामी महाराजांना त्यांना त्यांच्या जागेवर आपल्याला स्थानापन्न करायचं आहे. आणि स्वामी समर्थ महाराजांना आवडतं हिना अत्तर हे आपल्याला संपूर्ण मूर्तीला लावून घ्यायचं आहे. आणि तसंच तुमच्याकडे वस्त्र असतील स्वामी समर्थ महाराजांना घालण्यासाठी जे काही वस्त्र असतील ते वस्त्र तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांना घालायचे आहेत. आणि तसंच स्वामी समर्थ महाराजांना तुम्हाला या दिवशी ज्याही गोष्टी घालायच्या असतील त्या तुम्ही घालू शकतात. जसं की स्वामी समर्थ महाराजांना फेटा हा तुम्ही घालू शकतात, स्वामी समर्थ महाराजांना हार हा तुम्ही घालू शकतात. ज्या काही गोष्टी तुम्हाला स्वामी महाराजांना या दिवशी अर्पण करायच्या आहेत त्या तुम्ही अर्पण करू शकतात. स्वामी महाराजांची मूर्ती तुम्ही या दिवशी तुम्हाला हवी त्याप्रमाणे सजवू शकतात. खरं बघायला गेलं तर स्वामी समर्थ महाराजांना आपली भक्ती आणि सेवा हीच प्रिय आहे. पण इतर वेळेस नेहमी स्वामी समर्थ महाराज आपल्यासाठी धावून येत असतात, आपल्या एका हाकेला धावून येत असतात. म्हणूनच आपल्या गुरूंप्रती, आपल्या स्वामींप्रती कृतज्ञता व्यक्त करायला आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी संधीही मिळत आहे. त्यामुळे आपण हा दिवस, ही संधी चुकूनही सोडायची नाहीये. जे काही तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांसाठी करायला जमत असेल, करावंसं वाटत असेल ते सर्व तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी नक्की करा.
आणि त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांना ज्या काही गोष्टी आवडतात त्या गोष्टी तुम्हाला स्वामी महाराजांना अर्पण करायच्या आहेत. मग यामध्ये चाफ्याची फुलं स्वामी महाराजांना अत्यंत प्रिय आहेत. जर तुम्हाला या दिवशी चाफ्याची फुलं मिळाली तर त्या चाफ्याच्या फुलांचा हार तुम्ही स्वामी महाराजांना नक्की अर्पण करा किंवा एक फूल जरी तुम्हाला स्वामी महाराजांना या दिवशी अर्पण करायला मिळालं तर तुम्ही ते एक फूलसुद्धा स्वामी समर्थ महाराजांना नक्की अर्पण करा. आणि जर तुम्हाला चाफ्याची फुलं ही मिळालीच नाही तर पिवळे फुलंही स्वामी समर्थ महाराजांना अर्पण करा. आणि आता जर तुमच्याकडे स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती नसेल आणि फोटो असेल तर तुम्ही काय करायचं आहे तर स्वामी महाराजांच्या मूर्तीप्रमाणे आपल्याला फोटोवर अभिषेक हा करता येत नाही. मग अशा वेळेस स्वामी महाराजांचा आपल्याकडे जो काही फोटो आहे तो आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि तो फोटो पुन्हा त्यांच्या त्याच जागी स्थानापन्न करायचा आहे. आणि ही जी काही सगळी सेवा स्तोत्र मी तुम्हाला म्हणायला सांगितली आहे तुम्ही तिथेच स्वामींच्या फोटोसमोर बसून पूर्ण म्हणायची आहे. आणि याप्रमाणे तुम्ही स्वामींचा फोटो जर तुमच्याकडे असेल तर ही सेवा करायची आहे. स्वामी महाराजांच्या फोटोसमोरच बसून आपल्याला एक वेळा गणपती अथर्वशीर्ष पठण करायचं आहे, एक वेळा पुरुषसूक्त पठण करायचं आहे, एक वेळा श्रीसूक्त पठण करायचं आहे, एक वेळा पवमान सूक्त पठण करायचं आहे आणि रामरक्षा या स्तोत्रातील पहिल्या 1 ते 9 या ओव्या पठण करायच्या आहेत. याप्रमाणे जर तुमच्याकडे स्वामी महाराजांचा फोटो असेल तर ही सेवा याप्रमाणे करायची आहे. आणि स्वामी महाराजांच्या फोटोला सुद्धा चाफ्याचा हार हा आपल्याला घालायचा आहे किंवा एक फूल सुद्धा जरी तुम्ही स्वामी महाराजांच्या फोटोला अर्पण केलं तरी सुद्धा चालेल. आणि स्वामी महाराजांच्या फोटोला सुद्धा जर तुम्हाला कुठलं एक वस्त्र हे घालायचं असेल तर तुम्ही ते सुद्धा घालू शकतात. आणि त्यानंतर स्वामींना आपल्याला धूपदीप हा ओवाळायचा आहे. आणि आता स्वामी महाराजांना आपल्याला कोणत्या पदार्थाचा नैवेद्य दाखवायचा आहे तर स्वामी समर्थ महाराजांना कांदा भजी ही अत्यंत प्रिय आहे. तर तुम्ही या दिवशी कांदा भजीचा नैवेद्य सुद्धा स्वामी समर्थ महाराजांना अर्पण करू शकतात किंवा स्वामी समर्थ महाराजांना पेढे, बेसनाचे लाडू किंवा घेवड्याच्या शेंगांची भाजी किंवा अगदी पुरणपोळीचा नैवेद्य सुद्धा तुम्ही स्वामी महाराजांना या दिवशी अर्पण करू शकतात. पण तुम्हाला अगदीच काही शक्य नसेल होत तर तुम्ही खिरीचा, शिऱ्याचा किंवा दूध साखरेचा नैवेद्य सुद्धा स्वामी समर्थ महाराजांना या दिवशी अर्पण करू शकतात. स्वामी महाराजांना खीर सुद्धा अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही खिरीचा सुद्धा नैवेद्य स्वामी महाराजांना दाखवू शकतात किंवा वरण भाताचा, भाजी पोळीचा नैवेद्य सुद्धा तुम्ही या दिवशी स्वामी समर्थ महाराजांना दाखवू शकतात. तुम्हाला ज्या काही पदार्थांचा नैवेद्य हा स्वामी समर्थ महाराजांना नैवेद्य म्हणून दाखवायचा असेल त्या पदार्थांचा नैवेद्य तुम्ही स्वामी महाराजांना या दिवशी दाखवू शकतात. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांची आरती करायची आहे. तर कोणत्या आरत्या करायच्या आहेत तर या आरत्या सुद्धा तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये मिळतील, तर तिथे बघून तुम्ही या आरत्या करायच्या आहेत. तर याप्रमाणे ही सगळी सेवा करून आपल्याला गुरुपौर्णिमा साजरी करायची आहे. आणि जर समजा तुम्हाला या दिवशी सुतक असेल, विटाळ असेल किंवा मासिक धर्म असेल तर तुम्ही काय करायचं आहे तर अखंड मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. मासिक धर्म, विटाळ, सुतक असल्यामुळे तुम्हाला तर कुठलीही सेवा करता येत नाही, पण नामस्मरणाची सेवा तर तुम्ही नक्की करू शकतात. नामस्मरणाच्या सेवेला कुठलंही बंधन नाहीये, ही सेवा तुम्ही अखंड दिवसभर करू शकतात. त्याचप्रमाणे ज्यांना वेळेअभावी म्हणा किंवा इतर काही कामं आहेत किंवा कुठे बाहेरगावी जायचं आहे अशांना सुद्धा जर कुठलीच सेवा करायला जमत नसेल तर त्यांनी स्वामी समर्थ महाराजांच्या श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अखंड जप हा करायचा आहे. स्वामी महाराजांचं अखंड नामस्मरण हे करायचं आहे.
आणि तसंच या दिवशी आपल्या घराच्या जवळ जिथे कुठे स्वामी समर्थ महाराजांचं मठ असेल, केंद्र असेल तर तिथे जाऊन आपण स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन हे अवश्य घ्यायचं आहे आणि गुरुपदसुद्धा आपण जरूर घ्यायचं आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये, मठामध्ये जाऊन आपण या दिवशी स्वामी समर्थ महाराजांना नारळ, खडीसाखर, फूल, हार हे जरूर अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला इतर जे काही स्वामी महाराजांना नैवेद्य स्वरूपामध्ये अर्पण करायचं असेल तर तुम्ही ते सुद्धा अर्पण करू शकतात. आणि तसंच या दिवशी आपल्याला दानधर्म सुद्धा जरूर करायचा आहे. एखाद्या गरजू आणि गरीब व्यक्तीला दानधर्म केल्याने स्वामी महाराज आपल्यावर प्रसन्न होतील आणि म्हणूनच आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंच्या सेवेसोबत दानधर्म सुद्धा जरूर करायचा आहे. आणि सर्वात श्रेष्ठ दान आहे ते म्हणजेच अन्नदान. मग तुम्ही तुमच्या यथाशक्ती एखाद्या गरजू गरीब व्यक्तीला अन्नदान हे जरूर करा. तर याप्रमाणे आपल्याला गुरुपौर्णिमा ही साजरी करायची आहे. तर याप्रमाणे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिली आहे की गुरुपौर्णिमा ही आपण कशी साजरी करायची आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवर किंवा फोटोवर अभिषेक करत असताना आपल्याला कोणत्या स्तोत्रांचे पठण करायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये दिली आहे. त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा गुरुपौर्णिमा हा दिवस साजरा करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.